अभिमान नाही तुम्हा. शेवटचा हत्यार आहे जगातलं, High लेवलचा हात. कुठंच आता टेकाना गेलं,
चौकून हात टेकली, कुठच कस जमाना
गेलं की नामाकडे
एक नाम, एक नाम.
काही कर अवघे होती लाभ एका या चिंतने, अवघे होती लाभ एका या चिंतने, नाम संकीर्तने गोविंदा. कुणाबरोबर जमाना आहे, कसं जमाना आहे आणि कुठंच सीझन आहे. गपचिप नाम चिंतन करायचं.
काय काय
बघा, सारं जग जरी शत्रू झालं तर High लेवलचे कबीरदास महाराजाचा दोहा सांगतो. गगन में जितने तारे हुए उतना की तो पालन बाका हो. काही कुणी करू शकत नाही, लक्षात ठेवा. हा,
त्याच्यामुळं
एकटच नाम असं आहे की जगाच्या मालकाला बिन तक्रारी घेऊन येते. आणि देव सखा जरी जगावघे कृपा करी, ऐसा सोनी अनुभव कासावीस. त्यामुळे उघडताच नाणी किल्या कशाला वागवायच्या, बाद झाली एकाला दुसरी. आणि कसल्या चाव्या? मास्टर चाव्या गुरुजी, मास्टर चावीला किंमत आहे.
मास्टरच्या कुणाला म्हणते?
जी कोणत्या विकल्पाला येते तिला
कुलपाची क्वालिटी
बघायची गरज नाही, त्याला मास्टर चावी म्हणते. त्याला आध्यात्मिक शब्दात गुरुकिल्ली म्हणतात. हा, चला बोला.
आपल्या आपल्या भाषेत काय म्हणते त्याला? गुरु की.
हा कसली विकल्प उघडीत आहे.
हा, कसली म्हणजे
हे बघा, पापी अनंत कोटी चोर बोंबलतो, घंटी म्हणा घंटी.
त्याचं नाव
हा, त्याचं उत्तर काय? घंटी. ही उत्तर आहे. म्हणजे याचा अर्थ सोडवायची पद्धत आहे. कोड कोणता बी असू द्या, कुलूप. कोड म्हणजे कुलूप आहे,
कोड म्हणजे काय?
कुलूप आहे. आणि कुलप कशासाठी लावतात माणसं? सुरक्षेसाठी. कुलपाचा खरा पवित्र हेतू काय? सुरक्षा. मग कुलपाला तोडणे फोडणे क्रिया उदरणे.
बसतंय का नियमात?
कुलूप तोडलं, कुलूप फोडलं नाही, दाबनानं उघडणं सुद्धा शिष्टाचार नाही.
काय दाबणं घालून उघडणं सुद्धा
बसतंय का तुमच्या बेरजेत? नाही बसत. म्हणजे याचा अर्थ कुलपाला चावीचीच गरज. आणि ज्याची त्या कुलपाच्या चाव्यापेक्षा मास्टर चाव्या असल्यावर कुलपाची क्वालिटी बघायची गरज नाही. हा, कोणतं बी कुलपण कसल्या बी कंपनीचा असू द्या, लहान मोठा, ती मास्टर चावी त्याला उघडीती का उघडीत नाही. मास्टर चावीच तिला म्हणते जी कोणत्या बी कुलपाला येते तिला. काय कोड म्हणजे काय?
कुलूप आहे. कोड म्हणजे
कुलूप. आणि त्याला विशेषण लावलंय अनंत.
विशेषण कोणतं आहे?
अनंत पापे अनंत कोडे गेली त्याची.
काय
पापे अनंत कोडी गेली त्याची. अनंत शब्द दोन्ही कर प्रत्येकामागे संबंध येते. अनंत पापे आणि अनंत कोडी गेली त्याची.
कुणाचे?
जे नाम चिंतन करते त्याचे. नाम संकीर्तन त्याचा परिणाम पापे अनंत गेली, कोडी अनंत गेली. किंवा वैष्णवात आता जॉईंट चावी वापरली, दुसरी बी मास्टर चावीच आहे.
कोणती चावी आहे? वैष्णव म्हणजे
संत. दुसरी संत नावाची चावी कोणत्या बी कुलपाला येते का येत नाही बोला.
हा, कसलं बी कुलूप उघडत आहे का नाही उघडत?
एका जनार्दनी संत पूर्ण करते.